बातमी आहे रायगडमधून. रायगडच्या समुद्र किनाऱ्यावर एक संशयास्पद बोट दिसली. कोलई किल्ल्याजवळील नौदलाच्या रडारनं ही अनोळखी बोट टिपली. coast guard कडून बोटीचा सकाळपासून शोध सुरू होता, पण बोट ही रडार बाहेर होती. रायगड पोलीस आणि इतर यंत्रणांकडून आता बोटीचा शोध सध्या सुरू आहे. बोट खोल समुद्रात असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. बोट शोधण्यासाठी helicopter ची देखील मदत ही आता घेण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी गणेश म्हाप्रळकर हे फोनवरून सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, नेमकं प्रकरण काय आहे आणि या बोटीचा शोध नेमका कसा सुरू आहे?
नक्कीच आकांक्षा, आपण जर बघितलं तर कोकणाला सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आणि त्याच्यातच raigad जो किल्ला आहे तो अगदी मुंबईच्या जवळ असलेला हा जो जिल्हा आहे आणि त्यामुळं या समुद्र किनाऱ्यावर आपण बघितलं तर सातत्यानं काही ना काही घटना घडतच असतात.
हो. हं.
आता कालचीच जर आपण ही घटना बघितली तर काल रात्री raigad जिल्ह्यातल्या ज्या alibag आणि revdanda मध्ये जो असलेला समुद्र किनारा आहे त्या समुद्र किनाऱ्यावर असणारा ज्या कोरलई किल्ला आहे त्या कोरलई किल्ल्यामध्ये काल रात्रीपासून एक संशयित बोट ही नेव्हीला आढळून आली होती आणि त्या रडारवर ही बोट रात्रपर्यंत दिसत होती, खोल समुद्रात असल्याची देखील त्यांना माहिती मिळाली आणि त्यानंतर रात्री देखील पोलीस यंत्रणा असतील, नेव्ही असेल, coast guard असेल यांच्याकडनं शोध घेण्यात आला, मात्र ही बोट कुठे आढळून आली नाहीये, मात्र रडारवर दिसत होती.
हं. हं. हं.
आज सकाळी पुन्हा एकदा या यंत्रणांकडनं शोध घेण्यात आला, मात्र ही बोट आता त्या ठिकाणी नसल्याचं दिसून येते आणि त्यामुळे आता थोड्याच वेळात नेव्ही helicopter च्या सहाय्याने या बोटीचा शोध घेणार आहे आणि त्यानंतर या संदर्भातली अधिक माहिती देखील देण्यात येणार आहे.
हं. बरं.
आपण बघितलं तर कालपासून या बोटीचा या यंत्रणांना रडारवर एक संशयास्पद त्यांची हालचाल दिसून येत होती.
ठीक. नक्कीच. हां.
कदाचित pakistan मधून देखील मच्छीमार बांधवांची बोट असू शकते अशी शंका त्या ठिकाणी वर्तवण्यात येत येत आहे.
बरोबर आहे. त्यामुळे ही बोट सापडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या संदर्भातले अपडेट्स आपण वेळोवेळी जाणूनच घेत राहू. तुर्तास धन्यवाद गणेश, आपण दिलेल्या या माहितीबद्दल. त्यामुळे ही बोट सध्या सापडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ही बोट नेमकी कुठून आलेली आहे हे देखील अजूनही कळू शकलेलं नाहीये. त्यामुळे आता helicopter च्या सहाय्याने, helicopter च्या मदतीनं ही बोट शोधण्याची शोध मोहीम सध्या सुरू आहे.